राणे बंधूंमध्ये ट्विटर वॉर सुरू आहे. मंत्री नितेश राणे आणि आमदार निलेश राणे यांच्यामध्ये ट्विटर वॉर सुरू आहे. मित्रपक्षांच्या पदाधिकाऱ्याला धमकावणं बरोबर नाही असं नितेश राणेंनी म्हटलंय. आपण महायुतीचे घटक आहोत याची नोंद घ्याल असं नितेश राणेंनी म्हटलंय. सिंधुदुर्ग जिल्हा उपाध्यक्ष रणजित देसाई यांना निलेश राणे यांनी धमकावण्याचे मेसेज केले. नितेश राणेंच्या पोस्टला आमदार निलेश राणे नेमकं काय प्रत्युत्तर देणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे.
तर आदरणीय निलेशजी, आपणच काही दिवसांआधी महायुतीबद्दल बोलला होतात. आता आपल्याच मित्रपक्षाच्या पदाधिकाऱ्याला धमकावणं बरोबर नाही. शेवटी आपण महायुतीचे घटक आहोत. आपण नोंद घ्याल अशी अपेक्षा करतो.